ओबीसी आरक्षण उपसमितीची बैठक संपन्न झाली आहे. मंत्री बावनकुळेंच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली. छगन भुजबळांसह ओबीसी नेते बैठकीला हजर होते. पडताळणी करूनच कुणबी प्रमाणपत्र देणार असं यावेळी बावनकुळेंनी म्हटलं. खोट्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, नियमानं दिलेल्या आरक्षणाला आमचा आक्षेप नाही, ओबीसींना तरतुदींनंतर निधी मिळावा यासंदर्भात चर्चा झाली. बंजारा समाजाशी चर्चा करू असं बावनकुळेंनी सांगितलंय.
आज माननीय भुजबळ साहेबांनी जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी समितीसमोर आणले त्यामध्ये जवळपास 15-16 डॉक्युमेंट त्यांनी दाखवले ज्या ठिकाणी फोर्जरी झाली, म्हणजे फोडतोड झाली आहे. तर आमचं एवढंच या ठिकाणी समितीचं सर्वांचंच या ठिकाणी एकमत आहे की कुठल्याही फोर्जरीचे असलेल्या डॉक्युमेंटवर कुठल्याही तहसीलदार प्रांतांनी फोर्जरी डॉक्युमेंटवर मात्र सर्टिफिकेट इश्यू करणे योग्य होणार नाही. प्रांताची कार्यपद्धती ठरली आहे, कोणत्याही पद्धतीचं चुकीचे डॉक्युमेंट जाणार नाही. पण भुजबळ साहेबांनी जे दाखवलं, काही फोर्जरी डॉक्युमेंट त्यांनी आता समितीसमोर आणले होते, त्यावर आम्ही असा निर्णय घेतला की कुठल्याही फोर्जरी डॉक्युमेंटच्या आधारावर कुठल्याही प्रांताने चुकीच्या पद्धतीने दाखले देऊ नये, एवढं मात्र त्या ठिकाणी हे कार्यपद्धतीचा भाग आहे, तो भाग त्यांनी पूर्ण करावा. विजय वडेट्टीवार, नाना पटोलेंनी काही काळजी करायची गरज नाही, तुम्ही काळजी करू नका. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा आमच्या तीनही नेतृत्वाने आणि खास करून मुख्यमंत्र्यांनी अत्यंत व्यवस्थित राज्याचा गाळा आणि राज्य आर्थिक दृष्ट्या सबळ राहील याकरता करावयाचं काम हे मुख्यमंत्री करतायत.